मोहिनी एकादशीची कथा. ही कथा महर्षी वशिष्ठांनी श्रीरामचंद्र यांना सांगितली होती. एकदा श्रीराम म्हणाले की, हे गुरुदेव, सर्व पापांचे व दुःखाचा नाश करणारे व्रताचे वर्णन करा. सीतेच्या वियोगामुळे मला खूप त्रास सहन करावा लागला आहे. महर्षी वशिष्ठ म्हणाले, हे राम, आपण खूपच सुंदर प्रश्न मांडला आहे. आपली बुद्धी अत्यंत शुद्ध आणि पवित्र आहे. एखादी व्यक्ती आपले नाव घेऊन शुद्ध आणि पवित्र होते, तरीही लोकांच्या हितासाठी हा प्रश्न चांगला आहे. वैशाख महिन्यात येणाऱ्या एकादशीचे नाव मोहिनी एकादशी असे आहे. हे व्रत केल्याने मनुष्य सर्व पाप आणि दुःखापासून मुक्त होतो. याने सर्व मोह मायेपासून मुक्ती मिळते. मी याची कथा सांगत आहे, ध्यानपूर्वक ऐकावी. सरस्वती नदी काठावर भद्रावती नावाच्या नगरीत द्युतिमान नावाचा चंद्रवंशी राजा राज्य करीत होता. तेथे धनधान्याने संपन्न आणि पुण्यवान धनपाल नावाचा वैश्य राहत होता. तो अत्यंत धर्माळू आणि विष्णुभक्त होता. त्यांच्या नगरात अनेक भोजनालये, विहिरी, तलाव, धर्मशाळा निर्मित केल्या गेल्या होत्या. रस्त्यांवर आंबे, जांभूळ, कडुलिंबाचे अनेक वृक्ष लावलेले होते. त्यांचे 5 पुत्र होते. सुमना, सद्बुद्धी, मेधावी, सुकृती आणि धृष्टबुद्धी. यांपैकी पाचवा पुत्र धृष्टबुद्धी महापापी होता. तो पिताजीची आज्ञा मानत नसे. तो वेश्या, दुराचारी मनुष्यांच्या संगतीत जुगार खेळत असे आणि मद्यमांसाचे सेवन करत असे. अशा प्रकारे तो चुकीच्या गोष्टींमध्ये वडिलांची संपत्ती नष्ट करत असे. या कारणांमुळे वडिलांनी त्याला घराबाहेर काढले होते. घराबाहेर पडल्यानंतर त्याने आपले दागिने व कपडे विकायला सुरुवात केली. जेव्हा सर्व काही नष्ट झाले तेव्हा वेश्या आणि दुराचारी लोकांनी त्याची साथ सोडून दिली. आता तो भूक तहानेमुळे अतिदुःखी राहू लागला. कोणाचीही साथ नसल्यामुळे चोरी करू लागला. एकदा त्याला पकडल्यानंतर तो वैश्याचा मुलगा असल्याचे कळाल्यावर त्याला ताकीद देऊन सोडण्यात आले. परंतु दुसऱ्यांदा पकडण्यात आल्यावर त्याला कारागृहात टाकण्यात आले. तुरुंगात त्याला खूप दुःख देण्यात आले. नंतर राजाने त्याला शहर सोडण्यास सांगितले. तो शहराबाहेर जंगलात गेला. तेथे वन्य प्राणी आणि पक्षी यांची शिकार करून खाऊ लागला. काही काळानंतर तो बहेलिया बनून गेला आणि धनुष्यबाण घेऊन त्यांनी प्राणी व पक्षी मारून खाण्यास सुरुवात केली. एकदा भूक तहानेमुळे व्यथित होऊन तो भटकत भटकत कौंडिन्य ऋषींच्या आश्रमात पोहोचला. तेव्हा वैशाख महिना होता आणि ऋषी गंगा स्नान करत होते. त्यांच्या भिजलेल्या कपड्यांचे काही शिंतोडे त्यावर पडल्यामुळे त्याला काही सुबुद्धी प्राप्त झाली. त्याने कौंडिन्य मुनीसमोर हात जोडून म्हटले की, हे मुनी, मी जीवनात खूप पाप केलेले आहे. या पापांपासून मुक्तीसाठी सोपा व धन खर्च न करावा लागणारा उपाय सांगा.
त्याचे बोलणे ऐकून मुनी प्रसन्न झाले आणि म्हणाले की तू वैशाख शुक्लच्या मोहिनी एकादशीचे व्रत कर, याने तुझे सर्व पाप नष्ट होतील. मुनींचे वचन ऐकून तो अत्यंत प्रसन्न झाला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे विधिपूर्वक व्रत केले. या व्रताच्या प्रभावामुळे त्याचे सर्व पाप नष्ट झाले आणि शेवटी तो गरुडावर बसून विष्णू लोकात गेला. आजची तुम्हाला मोहिनी एकादशीची कथा आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी माझा सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.